बोलतं करत असताना एक छान विधान केलेलं आहे की आपलं आयुष्य आणि आपली कविता याच्यामध्ये साम्य काय आणि अंतर काय आहे. साम्य म्हणजे असं आहे की आपलं जगणं कवितेत आलं तर ती कविता अस्सल व्हायला लागते, आणि जर अंतर विचाराल तर परकाया प्रवेश करून ज्या ज्या वेळेला आपण लिहित असतो ना, त्या त्या वेळेला आपण ते फक्त अनुभूती देत असतो, आपल्या अनुभवाचं अनुभूतीत रूपांतरण करत असतो. की ज्यावेळेस आपला अनुभव हा वैश्विक व्हायला लागतो त्यावेळेस त्याचा शब्द हा अनुभूती यायला लागतो. आणि म्हणून
संमेलन चालू केलंय. संमेलन चालू केलंय.
अशीच एक परकाया प्रवेश केलेली कविता मी तुम्हाला ऐकून मग आपण रिवाच्या या सगळ्या संमेलनात सुरुवात करूयात. बायगावकर आहेत, घेवारे सर आहेत, आमचे शेळके सर आहेत, Nayan Rajmane, शैलजा कारंडे, जयश्री शेळके, माधुरी साळगावकर, दीपाताई बायगावकर आणि वर्षा भोसले मॅडम, आपण सगळेजण. मध्यंतरी बीड जिल्हा परळीच्या एका प्रकरणामध्ये मुलींची गर्भाशयात हत्या करणारा जिल्हा म्हणून त्याची ओळख 2011-12 मध्ये तसं काहीतरी चाललेलं होतं. त्यावेळेस मी ही लिहिलेली कविता आहे. त्याची सगळी प्रतीक प्रतिमा ह्या सगळ्या सांगीतिक आहेत. मी तुझ्या गाण्यात डोकावते तेव्हाही घेतोस हरकती, मी तुझ्या गाण्यात डोकावते तेव्हाही घेतोस हरकती, पहाटे रियाजात यावं तरी तुला तानच वाटते मी, पहाटे रियाजात यावं तरी तुला तानच वाटते मी, रोज रोज तुझ्या तालावर नाचायचं ठरवलं तरी सम सापडत नाही, रोज रोज तुझ्या तालावर नाचायचं ठरवलं तरी सम सापडत नाही, काल बदलतो तशा अपुऱ्यास पडतात मात्रा काही, काल बदलतो तशा अपुऱ्यास पडतात मात्रा काही, मी एकदा गुणगुणले आपल्या दोघात अंकुरणारी अलवार बंदिश, मी एकदा गुणगुणले आपल्या दोघात अंकुरणारी अलवार बंदिश, तेव्हा तू म्हणालास भैरवी घ्या मैफिल थांबवा, तेव्हा तू म्हणालास भैरवी घ्या आणि मैफिल थांबवा, मीही ठार वेडीच. इलेक्ट्रॉनिक तानपुरा सुरात नसल्याची सबब करत, इलेक्ट्रॉनिक तानपुरा सुरात नसल्याची सबब करत म्हणाले अवरोही, आणि नंतर कळलं तुला तराणा हवा होता, नंतर कळलं तुला तराणा हवा होता तुझा तो कोणता तरी घराणा पुढे चालवण्यासाठी.
वा वा वा.
नंतर कळलं की तुला तराणा हवा होता तुझा तो कोणता तरी घराणा पुढे चालवण्यासाठी. असं हे कुठवर चालायचं? माझं गीत तुझी चाल, माझं गीत तुझी चाल, माझी प्रीत आणि माझेच हाल, माझी प्रीत आणि माझेच हाल.
सगळं तुमचा PhDचा विषय.